नमस्कार मंडळी, मुंबई उपनगरातील मानखुर्द परिसरातून एक अत्यंत धक्कादायक आणि थरकाप उडवणारी घटना समोर आली आहे. त्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलं आहे. एक विकृत व्यक्तीने केवळ विकृत आनंद मिळवण्यासाठी अकरा वर्षाच्या एका लहान मुलाच्या अंगावरती आपला पिटबुल कुत्रा सोडला आणि या कुत्र्याने मुलाचा चावा घेतला. तो अत्यंत गंभीर जखमी झाला, पण कुत्र्याचा मालक मात्र तिथेच बसून जोरजोरामध्ये हसत होता आणि या घटनेचा व्हिडिओ बनवत होता. आणि ही घटना इतकी क्रूर आहे ती ऐकून तुमचाही काळजाचा ठोका चुकेल. चला या संपूर्ण घटनेबद्दल आणि त्यामागील क्रूर मानसिकतेबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ही हृदयद्रावक घटना मानखुर्दच्या म्हाडा कॉलनी परिसरामध्ये घडली. हमजा खान नावाचा अकरा वर्षाचा मुलगा आपल्या मित्रांसोबत एका पार्क केलेल्या रिक्षामध्ये खेळत होता आणि तिथेच mohammad sohel khan हा त्याचा पिटबुल कुत्रा घेऊन आला. मुले उत्साहाने पिटबुलला पाहून ओरडू लागली आणि हे पाहून सोहेलने आपला पिटबुल कुत्रा जाणून बुजून रिक्षामध्ये सोडला. इतर मुले घाबरून पळून गेली, पण हमजा खान वेळेवरती सुटू शकला नाही. आणि त्यानंतर जे काय घडलं ते माणुसकीला काळीमा फासणार आहे. सोहेलने आधी हमजाला कुत्र्याची भीती दाखवली आणि नंतर त्याला कुत्र्याच्या हल्ल्यासाठी मोकळे सोडलं. पिटबुलने हमजाच्या मानेवरती, हनुवटीवरती जोरदार चावा घेतला. हमजा रिक्षातून पळाल्यानंतर सोहेलने हा कुत्रा पुन्हा एकदा त्याच्या मागे सोडला. कुत्र्याने त्या मुलाला ठिकठिकाणी चावा घेतला आणि त्याचे कपडे देखील फाडले. हमजा खानने पोलिसांना सांगितले की तो जेव्हा मदतीसाठी ओरडत असताना कुत्र्याचा मालक मोहम्मद सोहेल जोरजोरामध्ये हसत होता आणि या घटनेचा व्हिडिओ देखील बनवत होता आणि मुलाला संपूर्णपणे भयभीत झाला असताना देखील सोहेलने आपल्या कुत्र्याला दूर केले नाही. उलट तो विकृत घटनेचा आनंद घेत होता. या मुलाने दावा केला आहे की इतर लोक देखील या हल्ल्याचे फक्त व्हिडिओ बनवण्यामध्ये व्यस्त होते, कोणी देखील मदतीला धावले नाही. त्यानंतर हमजा खानने घरी जाऊन वडिलांना ही माहिती सांगितली. वडिलांनी तातडीने मानखुर्द पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन mohammad sohel khan याच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला असून mohammad sohel khan जो स्थानिक रहिवासी असून एसी दुरुस्तीचे काम करतो त्याला नोटीस बजावण्यात आली आहे. त्याच्यावरती बी एन एस च्या कलम पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे, जो प्राण्यांच्या निष्काळजीपणामुळे जीव धोक्यात आणण्याची संबंधित आहे. ही संपूर्ण घटना समोर आल्यानंतर सोशल मीडियावरती तीव्र संतापाची लाट उसळलेली आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी कुत्र्याच्या मालकावरती कठोर कारवाईची मागणी केली आहे. तर मंडळी, अशा घटना केवळ शारीरिक जखमाच देत नाहीत तर मुलांच्या मनावर देखील खोलवर परिणाम करतात. पाळीव प्राणी पाळणाऱ्यांनी जबाबदारी खूप मोठी असते आणि अशा बेजबाबदार आणि क्रूर कृत्यांना कायद्याने कठोर शिक्षा व्हायलाच हवी. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणामध्ये mohammad sohel khan यांना कठोर शिक्षा मिळायला हवी का? प्राणी पाळी पाळणाऱ्यांसाठी कठोर नियम बनवले पाहिजेत का? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यानंतर रिपीट माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.